नमस्कार, Livealife चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. ब अशा प्रकारे बघा मी दराब्याचे लाडू बनवले आणि याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी हे वलवलेल्या गव्हाचे पीठ घेतले. गहू मी पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि त्यानंतर भिजत म्हणजे एक ते सव्वा तास ते भि पाण्यातच राहू दिले. त्यातनं नंतर काढले ते आणि कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवले रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते फॅनखाली हळूहळू हलके हलके वाळवले आणि जेव्हा गहू दाताखाली तुटायला लागला तेव्हा मी ते चक्कीतनं दळून घेतले आणि मग ते फडक्याने पीठ गाळून घेतले. त्याला ती वलवण्याची प्रोसेस असते. व्हिडिओ जास्त लांब होईल म्हणून मी ती प्रोसेस दाखवली नाही. आता हे पीठ मी तयार करून घेतलेले आहे आणि याच्यापासून मी तुम्हाला दराब्याचे लाडू बनवून दाखवते. इथे मी साजूक तूप घेतले. तूप थोडे जास्तच घ्यायचे. तूप तापल्यावरती त्यामध्ये मी पीठ घातले. आता मंद आचेवरती छान असं परतून घेऊ. मैद्यापेक्षा वलवलेल्या गव्हाचे लाडू केले तर खूप चांगले असतात आणि मैदा हा शरीराला घातक असतो, तर गव्हाचं पीठ हे चांगलं पौष्टिक असतं म्हणून मी दरवर्षी याचेच लाडू करते. जोपर्यंत ह्या पिठाचा छान वास येत नाही आणि तूप सोडत नाही तोपर्यंत त्याला मंद आचेवरच भाजत राहावं लागतं आणि सारखं हलवतच राहावं लागतं. इथे आता बघा कलर थोडासा थोडा चेंज होत चाललेला आहे आणि वास पण मस्त येतोय. अजून थोडं परतून घेऊ जोवर ते तेल तूप सोडत नाही तोपर्यंत. बघा आता तूप सुटायला सुरुवात झाली आहे, तरी अजून परतून घ्यावं लागेल. कलर पण छान मस्त आलेला आहे आता बदामीचा. आता लाडूचे पीठ छान परतले गेले आहे, ते काढून घेते मी आणि अशाच प्रकारे दुसरं आहे तेवढं पीठ परतून घेते. बघा पूर्ण भा लाडूचं पीठ भाजलं गेलं आहे आणि किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता त्यात थोडी वेलची पूड घालते, थोडं गार पण झालं ते.
तुमचं लाडूचं पीठ ज्या जेवढं असतं तेवढ्याप्रमाणे तुम्ही साखर घालायची. आता माझं या प्र-, मापाने मी नऊ माप असं पीठ घेतलं होतं मोजा मोजून पूर्ण, आणि आता त्यात मी सहा माप साखर घालते. आता हे मिश्रण मी सर्व असं मिक्स करून घेते आणि थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून काढून घेते. बघा इथे छान आता पेढ्यासारखं पीठ झालंय. आता त्याचे छान छोटे छोटे लाडू वळून घेते. मिक्सरला काढल्यावर ते एकदम परफेक्ट पीठ तयार होऊन जातं आणि छान लाडू होतात तयार. अशा प्रकारे मी सारे लाडू आता बनवून घेते. फायनली दराब्याचे लाडू बनवून तयार झाले, छान पेढ्यासारखे आले, मऊ असे. अशा प्रकारे दराब्याचे लाडू नक्की बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुमचे लाडू कसे झाले. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
वरती ठेवलेलं मम्मी खाली डब्बे.
छोट्यामध्ये इथे
छोट्यामध्ये इथे एकही नाही आहे.
तुरीच्या डाळीचा डब्बा खाली कर मग.